मृत्यूच्या तो अगदी समोर उभा होता, पण फक्त एक कप चहाने त्याचा जीव वाचवला. नक्की काय घडलं? नागपूरच्या आवाडा कंपनीत जेव्हा पाण्याची टाकी 2 दिवसांपूर्वी फुटली तेव्हा बिहारचा संतोष गौतम तेथेच काम करत होता. पण घटनेच्या काही मिनिटांपूर्वी त्याच्या मित्रांनी त्याला चहासाठी बाहेर जाण्याचा आग्रह केला. संतोष चहा घ्यायला गेला आणि परतला देखील, पण तो गेटवर परततच होता तोच त्याच्या डोळ्यासमोर ती महाकाय पाण्याची टाकी कोसळली. पाण्याचा प्रचंड लोंढा त्याच्या अंगावर आला. तो दूर फेकला गेला, किरकोळ जखमी झाला, पण सुदैवाने वाचला. तो त्या क्षणी चहाला गेला नसता तर आज संतोष आपल्यामध्ये जिवंत नसता. मित्रांनो, या घटनेसाठी एक समर्पक शेर मला आठवतो. लाख घेरे हो मुसीबत के पर बाल भी बाका नहीं होता, जिसका वक्त ना आया हो उसे काल भी छू नहीं सकता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हा चमत्कार आहे, संतोषचे नशीब आहे की निव्वळ योगायोग? कॉमेंट करून नक्की सांगा.